सोलापूर शहर व दक्षिण सोलापूर तालुक्यातील काही गावांसाठी असलेल्या सेतू सुविधा केंद्रात अनेक अडचणी निर्माण झाल्या असून सध्या सेतू कार्यालयात सर्व्हर डाऊन असल्याने प्रतिज्ञापत्रासाठी एकच खिडकी चालू असून महिला, आबालवृद्ध आणि ज्येष्ठ नागरिकांना ताटकळत उभे राहावे लागत आहे. सध्या सोलापूर शहर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील अनेक गावातील नागरिक हे विविध कामानिमित्त प्रतिज्ञापत्र तयार करण्यासाठी या सेतू सुविधा केंद्रात येतात, पण सोलापूर सेतू कार्यालयाचा या आडमुठेपणामुळे नागरिकांना मात्र नाहक त्रास सोसावा लागत आहे.
मी दर्शन अशोक कोचर, राहणार सोलापूर. सेतू केंद्रामध्ये ॲफिडेविटसाठी येत असताना सलग दोन दिवस सर्व्हर डाऊन असल्यामुळं सारखे हेलपाटे मारावं लागले आम्हाला. त्यामुळं आम्हाला खूप त्रास झाला आणि इथं एकच काउंटर चालू असून याच्या प्रशासनाने दखल घेतलेली नाही, तरी हे लवकरात लवकर पूर्ण चालू करण्यात यावं ही विनंती.